नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, इथे राकेश ईश्वरी रडत असताना तिला रुमाल देऊ करतो आणि आपण दोघं आता एका घरात राहणार, त्यामुळे आपल्या दोघांना जवळ येण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही, त्यामुळे आता तू माझ्या जास्त जवळ येऊ शकतेस असं म्हणत तिचा हात पकडू लागतो. त्यावेळेला ईश्वरी त्याच्यावर रागवते आणि त्याला सांगते, दूर राहायचं माझ्यापासून, जर मला स्पर्श केला तर मी आरडाओरडा करून इथे सगळ्यांना बोलवेन. त्यावेळेला तो म्हणतो, आणि बोलवल्यानंतर काय सांगशील, तू रडत होती, मी तुला रुमाल देऊ केला आणि त्याच्यामुळे तू ओरडली, तर माझ्या बायकोला तर उलटं चांगलंच वाटेल, मी तुला रुमाल देत होतो, किती मदत करत होतो आणि मी इतकी भारी इमेज तयार केलेली आहे ना माझी ह्या घरामध्ये, त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की मी किती हेल्पिंग नेचर आहे, त्यामुळे तुझ्याजवळ येण्यात मला काहीच प्रॉब्लेम नाही, तू पण माझ्याजवळ येऊ शकतेस. त्यावेळेला ईश्वरी तिथून पळ काढून रूममध्ये जाते. दुसऱ्या दिवशी ती किचनमध्ये एकटी आहे हे संधी साधून तिथे दसऱ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देत देत हा राकेश ईश्वरीच्या एकदम जवळ जाऊ लागतो आणि तिला म्हणू लागतो की मला दसऱ्याला सोनं नाणं आणि काहीही नको, मला फक्त हवी ती फक्त माझी इंदोरी जिलेबी आणि ती इंदोरी जिलेबी मला अशी मऊ मऊ तुझ्या हाताने भरवून खायला खूप छान वाटेल आणि तुझ्या हाताने ती खाताना ती मला चाखताना खूप आनंदही मिळेल, त्यामुळे ह्या संधीचा फायदा घेत तुझ्या हातांनी जर मला ती जिलेबी मला भरवलीस तर खूप आनंदही येईल असं म्हणत अगदी जवळजवळ तो जाऊ लागतो. आणि माझी बिंडोक बायको पण इथे नाही, कोणीच नाही, या गोष्टीचा संधीचा फायदा घे, माझ्याजवळ ये आणि मला जिलेबी एकदम आनंदाने प्रेमाने भरव असं एकदम घाणेरड्या पद्धतीने हा राकेश ईश्वरीसोबत बोलून करत असतो आणि ईश्वरीचा संताप होत असतो. तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून किचनमधनं बाहेर जा, नाही तर मी आरडाओरडा करेल. तर तो म्हणतो, कर आरडाओरडा आणि सांग कोणाला काय सांगायचं ते, मग कोणी विचारल्यानंतर त्या प्रश्नांची उत्तरं तरी तू काय देणार असं म्हणत राकेश तिथून हसत हसत बाहेर निघून जातो. आणि इथे सगळेजण आरतीसाठी देवीच्या आलेले असतात, दसऱ्याची आरती शेवटची. आणि खरंच हा श्रीशक्तीचा जागर अंजलीताई म्हणते अर्णव आणि ईश्वरीला की ही जी काही पूजा असते ती खरं तर स्त्रीची, स्त्री म्हणून स्त्रीची असते आणि अर्णवही तिला तेच सांगत असतो, हा जागर जो आहे स्त्रीशक्तीचा आहे आणि खरंच एखाद्या स्त्रीने जर काही ठरवलं तर ती व्यक्ती काहीही करू शकते. कुठलाही रावण का तिच्यासमोर 10 तोंड घेऊन येईना, पण तिने जर ठरवलं एखाद्याचं वध करायचं तर ती नक्कीच करेलच. आणि माझी बायको पण त्याच पद्धतीची आहे, आलेल्या संकटाला ती एकदम कठोर आणि एकदम निष्ठुरपणे सामोरे जाऊ शकते, आलेल्या समोरच्या संकटावरती चांगलीच वारही ती करू शकते. ती जितकी मायाने एखाद्याला प्रेम देऊ शकते ना, तितकीच ती एखाद्यावरती जेव्हा सूड उगवायचा आणि एखाद्याचा नायनाट करायचा असं ठरवते तेव्हा ती व्यक्ती करूही शकते. आणि ईश्वरी, तू अजिबात घाबरायचं नाही, मी तुझ्यासोबत आयुष्यभर राहणार, कायम राहणार, तुझी साथ देणार आणि तू ह्या आलेल्या संकटावर नक्की मात करशील हा माझा विश्वास आहे असं अर्णव ईश्वरीला म्हणू लागतो. त्यावेळेला अर्णवकडे ईश्वरी पाहते आणि डोळ्यांनी हो नक्कीच आपण ह्या सगळ्या संकटावर मात करू असं म्हणत पुढे जे काय होईल पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.